मित्रांनो, बरेच जण लवकर वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे व्यायाम करतात आणि कंटिन्युअसली मेहनत घेत असतात, परंतु तरी पण त्यांचे लवकर वजन कमी होत नाही. तर वजन कमी करण्यासाठी आहारामध्ये काय खावे याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आहारामध्ये तुम्हाला मशरूमचा समावेश करायचा आहे, याने तुमचे वजन लवकर कमी होण्यासाठी मदत होईल. सोबतच दुपारच्या जेवणानंतर एक ते दोन तासाने तुम्हाला एक ग्लास लिंबू पाणी प्यायचे आहे, याने सुद्धा लवकरात लवकर वजन कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, तुम्ही हे एक महिनाभर करून पहा आणि सोबत तुम्ही व्यायामसुद्धा नियमितपणे दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करत राहा, नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये अजूनही खूप सारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सोबतच कमेंट सेक्शनमध्ये हे सुद्धा तुम्ही सांगा की पुढचा जो व्हिडिओ मी घेऊन यावा व तो कोणत्या टॉपिकवर असावा, कारण की नक्कीच वेगवेगळे टॉपिक जर तुम्ही मला सांगितले तर त्यावर मी नक्कीच रिसर्च करून चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. Thank you.